खासदार भास्करराव भगरे यांनी विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस केला साजरा. पिंपळगावी भास्करराव भगरे सर यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न.
पुन्हा पुन्हा या शुभेच्छा या निमित्ताने प्रार्थना करूया.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भास्करराव भगरे सर यांचा 54वा वाढदिवस पिंपळगाव येथील निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या कन्या विद्यालयात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. एक सामान्य शिक्षक ते खासदार असा त्यांचा प्रवास असून विद्यार्थ्यांच्या प्रती प्रेम, जिव्हाळा कायम असल्याने आपला वाढदिवस त्यांनी विद्यार्थ्यांसोबत साजरा करून त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानच्या वतीने खासदार भगरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. या अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा मंगलाताई जाधव, उपाध्यक्ष भास्करराव बनकर यांच्यासह सर्व संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि भास्करराव भगरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी विद्येची देवता सरस्वती माता यांना पुष्पगुच्छ वाहून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान यावेळी सोमनाथ तात्या मोरे, शिवाजीराव निरगुडे आणि महिंद्रा कंपनीच्या नन्ही कली या सामाजिक उपक्रमाच्या निरंजना वाजे यांच्यासह विविध मान्यवरांनी खासदार भास्करराव भगरे यांचा यथोचित सत्कार करत त्यांना अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शुभेच्छा दिल्या. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे सूत्रसंचालन योगिता पवार यांनी तर प्रास्ताविक समीर जाधव यांनी केले.
ज्या मतदारसंघामध्ये राहतो त्या मतदारसंघामध्ये 4 तालुके हे पूर्णपणे आदिवासी तालुके आणि आदिवासी तालुक्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात मोठी जर समस्या कोणती असेल तर आरोग्याच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून मी एक थोडंसं स्वतःला असं बांधून घेतलं की आपला जो खासदार निधी, हा खासदार निधी लोक येतात, आम्हाला रस्ते करायचे, आम्हाला सभामंडप करायचं आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टीसाठी पैसे मागतात. आणि म्हणून मी एक थोडंसं स्वतःला असं बांधून घेतले की आपण खर्च करताना आरोग्याच्या बाबतीत खर्च केला पाहिजे, आपण शिक्षणाच्या बाबतीत खर्च केला पाहिजे, किंवा आपण सगळे जन्म मृत्यू ह्या आपल्या हातातल्या म्हणजे नैसर्गिक गोष्टी आहे, परंतु मृत्यू झाल्यानंतर आजही अशी काही गावे पेठमध्ये जवळजवळ 63 पाड्यामध्ये स्मशानभूमी नाही, सुरगाण्यासारख्या अतिदुर्गम तालुक्यामध्ये 100 ठिकाणी स्मशानभूमी नाही. मग आपल्या खासदार निधीतून जर त्या ठिकाणी जर स्मशानभूमी आपल्याला जर देता आली, अशा अनेक गोष्टी माझ्या करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या भागामध्ये तर चांगली शाळा नसेल किंवा आजही मी बऱ्याच ठिकाणी आदिवासी भागात गेल्यानंतर आपण तरी खूप सुखी आहोत, म्हणजे आपल्याला सगळ्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु सुरगाण्यासारख्या भागामध्ये किंवा कळवणचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्ये शाळेची अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि अशा ठिकाणी जर आपल्याला एखादी वर्ग खोली देता आली तर ती देण्याचा माझा मानस आहे. सोमनाथ तात्या असतील किंवा निरगुडे सर असतील यांनी दिलेल्या सूचना, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांचे खूप छोटे छोटे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपला वेळ कसा देता येईल, त्यांचं दुःख हलकं करण्यासाठी आपल्याला काय करता येईल हा प्रयत्न माझा सातत्याने राहील.
त्याचबरोबर भास्करअण्णा प्रतिष्ठानच्या वतीने जे काही आज सरांनी एक आवाहन केलं होतं, 2-3 महिन्यापूर्वी सर कोणातरी वाढदिवसाला होते आणि सरांची मी बातमी वाचली होती की इथून पुढे कोणत्याही वाढदिवसाला कोणी हार शाल न आणता जर शालेय जर वस्तू दिल्या तर निश्चित त्या मुलांना त्याचा फायदा होईल. म्हणूनच सरांचा एक वाचलेलं वाक्य माझ्या लक्षात आलं आणि मी तातडीने 2 दिवसात नियोजन केलं आणि 25 डझन चांगल्या प्रतीच्या वह्या या मी आजच्या या दिवशी सरांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी सरांकडे सुपूर्द करत आहे. सर नंतर त्यांच्या ग्रामीण भागामध्ये जसं आमच्या इथे एक जैन समाजाची एक टीम आहे, ती इतकं चांगलं काम करते की दिवाळी झाली की लोकांना कपडे फराळाचं घेऊन जाते, आदिवासी भागामध्ये पाड्यावर जाते, वस्तीवर जातात. त्याच पद्धतीने सर हे ज्या ज्यावेळेस तुम्ही काही आम्हाला आदेश द्याल आम्ही तुमच्या मागे सक्षम आणि भक्कम उभे राहू एवढं आपल्याला आश्वासन करतो.